तुम्ही का मारला नाही तिला डोळा?
पाहिलं का?
जेव्हा ती मला मारू राहील बघून.
तुम्हाला नाही मारत मी, त्यांना मारते.
नमस्कार सर.
नमस्कार सर.
ते स्टँडवरून काल आमची गाडी चोरी गेली सर.
दोन गाडी
कोणाची?
माझी.
अहो मग तुम्ही पोलीस स्टेशनला जायचं, तुम्ही वकिलाकडे का
फोर व्हीलर.
मग आम्हाला केस द्यायची ना.
आले?
गाडी चोरी गेली का गाडी चोरी गेली?
गाडी गाडी होई गाडी.
ही गाडी फोर व्हीलर कुठून गेली?
हा, स्टँडवरून, सिन्नर बस स्टँड.
कोणत्या स्टँडवर? आपलं बस स्टँड का हो?
हा,
तुम्ही यांची गाडी का बरं चोरी?
करा. अरे बा, अहो वकील मी काय लागते माझी कोणती केस आहे?
हे काय बोलते, गाडी चोरीला गेली?
ए बाबा, कसं काय घेतली विचारलं?
मला काय माहिती, मी तिथं लावली होती, गेली चोरी.
मग तुम्ही आले आले
तो कुठं लावली? सगळं बाथरूम जाऊन लावली का?
नाही नाही, पाठी माग.
हा?
एक मिनिट, तुम्हाला
हा, मागं लावली होती आम्ही, मागून पुढच्याने पळून नेली.
अगोदर मागून लावली, मग पुढच्या ना मग बरोबर.
हा, पळून नेली.
अरे तुम्ही लावताना चुकले, आधी पुढून लावा, आधी पुढून लावायला लागत होती.
अहो आम्ही ते पुढे होतो,
नाही ना, माग जागा होती ना, पुढं जागा नव्हती ना.
नाही नाही नाही, खरं पुढून जागा होती, तुम्ही
अहो
लावली
माग माग ट्रॉफिक होती.
अहो मागून लावला, मोठी जागा होती, पुढून लावा जागाच नव्हती राहिली शिल्लक, कारण पुढं ऑलरेडी लावली होती.
उलट झालं ते, पुढून जागा आहे, मागून जागा राहत नाही.
पुढं ऑलरेडी जागा पुढून पुढं ऑलरेडी लावलेली होती गाडी, पण ती जागा नसल्यामुळे मागून
मागून जागाच नाही तिकडे स्टँडवर गाडी लावायला.
अरे मग ते
लावली.
तुम्ही रॉंग मध्ये गाडी लावली.
ते पुढे लावली होती ना गाडी, पुढे जी गाडी लावली होती ना, ती तुम्ही अशी जोरात लुटू द्यायची ना.
हा, नाही ना, जोरात लोटली असती ना, मग ती फुटली असती
कस काय पाटील,
एवढी अशी.
गाडी कस तुटल कस काय?
कस काय तुटेल, कस काय पाटील?
काय
जोरात लोटल्यावर
अहो, तिला जागा नव्हती ना
हा पाटील
हा?
गाडी लावायला.
तुटल.
आता- हा?
जोरात लोटल्यावर तुटणार. मग
पण मी काय म्हणतोय, सिंपल गोष्ट आहे. मी एक काम करतोय, यांची केस नोंदवून घेतो का बाबुरावनी तुमची गाडी चोर.
ए बाबा, आओ ओके साहेब, तुम्ही कडे डोक्यावर पडले काय? वावरावर गाडी चोरली?
अरे मग तुला चोरायची काय गरज होती त्यांची गाडी?
अरे मी त्या बाईची केस आणली बाहेर गाडीचा मागाय.
या बाईचा काय संबंध? तो, तो काय संबंध आहे याच्याशी?
माझा काय संबंध आहे त्यांच्याशी?
बाई हा काय बोल राहिला, बाईची केस आली,
हो, असं काय करू राहिले तुम्ही?
आम्हाला आमची गाडी पाहिजे वकील सर.
याची गाडी चोरली का बरं?
येई नाही नाही.
अहो, माझी पण गेली, माझी कधी भेटल?
ठकीचा काय विषय?
काय म्हणतो मी तुला तोंडात देऊ का?
अहो तुम्ही नेली, मागून लावली ती आम्ही. तुम्ही मग
मागून लावली?
अरे पण या बाईची तो काय संबंध?
त्या झाडाखाली लावली ती, तुमचं झाड होती तिथं.
नाही ना सर, माझा संबंध नाही ना
अरे झाडा काही कुठं लाईट असत्या का?
ही ठकी कोण आहे?
हा? काही बोलत काही वागत
ठकी कोण आहे?
सर, मी टाकी नाही ना.
टक्के यायची ना,
हिचा ठकी नाव नाहीच आहे.
हो सर,
आणि तिचा काय संबंध आहे?
माझ्या गाडीचं काय आहे?
पण आम्ही झाडाखाली लावली, तुम्ही तुम्ही कसं काय नेली? तुम्ही दुसरी नेली.
याची गाडी चोरली का तुम्ही?
नाही हो, त्याच्यात माझी ओळख नाही, काय नाही, काय तुम्ही याला काय नाही माझ कारण
अहो तुम्ही हिला हि- हिला घरी नेलं होतं का?
हिला अहो हिला काय घरी नेऊ मी?
तुमचं घर नव्हतं
मा पोरीवाली ती ना, तिचा काय काय संबंध?
मला नाही नेलं.
मग कोणाला नेलं?
ती टाकी टाकी.
भाऊ, अहो, आमच्या गाडीचं काय आहे?
आमच्या नाव लिहून घ्या, आम्हाला जाऊ आम्हाला वेळ होतो.
बरं सांगा तुमचं नाव.
या.
हो, एक काम करा, तुम्ही पोलीस स्टेशनला जाऊन नाही, नाही, हे वकील साहेब आहे.
नाही नाही, दोन्ही आम्ही पाहतो. तुम्ही सांगा.
दोन्ही दोन्ही तुम्ही दोन्ही पण करता का?
हा हा, स- स- मागच्या मैदानाचं पुढच्या
मागून पुढे मागच्या सण.
हो, माझं नाव घ्या पुन्हा.
मैदानाचं. गाडी तुम्हाला आहे ना उद्या बाबराव
बाबूराव कुठे घेतलं?
पहाटे चार वाजते.
आण.
बस सर तुम्हाला
चारला आल्यावर तुम्ही झोपेत राहशाल ना.
नाही, बाबूराव कधी उठत?
मग मी तो हा मग आम्ही सर तुमच्या कधी येऊ?
आता.
पहाटे येऊ का दुपारी येऊ? कोणी नसताना.
कधी उठल तुम्ही? तुम्ही कधी उठसाल?
मी सकाळी सातला उठतो.
हा, सकाळी सातला. मग तुमच्याकडे आम्ही दुपारी कोणी नस.
बरं, आम्ही उद्या येतो मग.
बरं, उद्या.
ओके ओके दादा, ओके. ते ठकीचं काय झालं?
हा, ती टकीच घ्या ना. मग टकीच्या बाहेर रस्त्यात भांडणं झाले.
हा.
ठकी झाले.
बाबरावचे मा टकीचे.
बाबुरावशी झाले, तुमचा काय संबंध मग मध्ये?
हो, मग मीच बाबराव आहे ना.
आता सर, त्यांची गाडी कुठून शकणार तुम्ही?
हम्म. आता विषय असा आहे बाबुराव, तुम्ही त्यांची गाडी नेऊन द्या सकाळी. ठकीचा काय विषय? ठकीनी तुम्हाला पाहिलं,
पाहिलं, डोळा मारला तिने मला.
हम्म, तुम्ही मारला नाही ना तिला.
नाही, मी नाही मारलं.
यांच्यावर केस नोंदवून देऊ आपण, एफ आय आर ला रिक्वेस्ट पाठवून देऊ आणि यांच्यावर आपण केस टाकून देऊ.
चार एक सहा कलम लावून घ्या सर.
तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुमच्यावर केस दाखल होऊन जाईल.
बरं, चालेल.
किती महिन्यांनी जायचे तुम्हाला जेलमध्ये?
नमस्कार. किती महिन्यांनी जायचं जेलमध्ये म्हणजे यांच्यावर डिपेंड आहे का? मी तू प्लीज माफ करा, तुमचा एक शब्द मी ऐकला. किती महिन्यांनी जायचं तुम्हाला जेलमध्ये म्हणजे जेलमध्ये जाण्याचं यांच्यावर डिपेंड आहे का?
तुमचं काय काय नाही.
अहो आम्ही
तुम्ही तुमचं सांगा ना, त्यांचं का उचकताय तुम्ही?
हम्म.
हे बाय आमचं आहे ना, मी आतापर्यंत खूप सहन केले.
मला एक सांगा, या माणसानी या माणसाला महिलेने डोळा मारला, याने का बरं मारला?
नाही, I don't know.
मारला नाही ना,
यांनी का डोळा मारला I don't know, म्हणजे मला माहित नाही.
मग तुम्हाला तुम्ही काय करत होते?
अहो, त्या बाईने त्यांना डोळा मारला, यांनी तिला परत डोळा मारला.
हा हो, इकडे या, इकडे जरा समोर आहे. तुम्ही काय करत होते? हे जेव्हा डोळा मारतो तुम्ही काय करत होते?
मी काय दाखवलं का त्यांना?
ते बरोबर.
हा,
तुम्ही का बरं पाहिले नाही त्यांना?
म्हणजे हे कुठे डोळे मारत्या यांच्या याच्यावर मी लक्ष ठेवायचं का?
अहो, त्यांचं जाऊ द्या.
म्हणजे तुम्ही गुन्हेगार आहे,
मग तुम्ही लक्ष नाही ठेवलं म्हणजे तुम्ही गुन्हेगार.
गुन्हेगार.
ओ सर, ऐका ना, आम्ही कंप्लेंट द्यायला त्या बाबाचा आमचा काही संबंध नाही.
हा, मग तुम्ही तुमच्या पुरतं बोला ना.
या बाईचा या माणसाचा संबंध का बरं नाही?
या बाबा चाललाय.
या बाईचा या माणसाशी संबंध का नाही?
ए बाबा, काय डोकं खातो? अगोदर काम झालाय भांडायचा.
पहिला होता.
हा कस काय म्हणतो पहिले तो आईशी संबंध होता?
ए बाबा, अरे मी तुला आजच पाहिलं, कुठं चालला संबंध ठेवायला? काय डोक्यात आहे का नाही का? कैऱ्या पाडल्या का डोक्यात?
खरं बोल ना असं काय.
तू कधी पाहिलं?
काय संबंध आहे?
अय बाई,
म्हणजे अगोदर आमचा संसार फाटायला आलाय.
त्याच्या डोक्यात काय रे पडताना तू कधी पाहिलं?
सहा सात. हा,
माझा तो तसं बोलूनच राहिला मला.
तू काय रे चोरले ना?
सहा सात वर्ष झाले तुझ्या गोष्टीला.
हिने काय रे चोरले?
द्या सर कलम लावून.
कोणाच्या काय रे चोरले तू?
नाही माहिती मला.
आठ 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 कलम लावा.
काय रे कोणाच्या चोरल्या तू?
ए बाबा, मी नाही चोरला. या बाबा संग फारकत
सर,
तू चोरल्या का काय रे?
पाहिजे मला.
सर, या इकडं क- कलम लिहून घ्या.
अहो सर, तो एक ग्रामीण भागातील शब्द आहे का? मी काय तुझ्या कैऱ्या चोरल्या का?
कोणाच्या चोरल्या? हिने काय रे कोणाच्या चोरल्या?
तोंड जोडू का त्याच्या आईला तो तोंड जोडू कशाला आली याच्याकडे? काय नाव येतो ना? नाही काय काय अरे तो तुला तुला उर फटकरेल, मला तर गाठूनच टाकली.
पटवती.
तुला म्हणलो फारकती घ्यायची तर तू झक मार ना, भारी वकिलाकडे जाऊ दे ना. तो फारकती घे, फारकत घ्यायला, फारकत घ्यायला.
ए, तुम्ही आले काय नाही? फारकत कोणाची घ्यायची?
तो ही बहीण आहे की
मला एक
ए बाबा, मी बायको आहे त्याची वाली, पुढं बहीण करीतो.
अय बाई, तुला फारकत घ्यायची होती तर तो नवरा सांगा.
हो, असं काय ना.
अय गमत, अय तो नवरा आहे इड, हा माणसाला मध्ये काय लागलं?
मग तो नवऱ्याचं गाडवाय.
ए बाबा, अरे हा नाही मा नवरा, हाय मा नवरा.
I am husband.
हा तो नवरा टकी मागवा होता.
काय बोल राहिला? याला आग लागली की तिकडे जायचं तो बाथरूमला.
अहो तिचा तिचा नवरा काय मागव.
अहो देवा, हजबंड माझी नवरा.
तुम्ही तर हजबंड म्हणले आता.
हे वकील का आलो आपण का येड्याच्या इकडं?
ए बाई, तुला फारकत घ्यायची ना बाबुरावपासून मी देतो.
अरे बाबा, बाबूराव नाही, हाय मा नवरा. याच्याला फारकत घ्यायची.
मला मोकळं करायचं तिच्या.
याला मोकळं करायचंय ना,
हा मला मोकळं करायचं.
अरे बाबा, तू नाही ना मा नवरा, हाय मा नवरा.
म्हणजे आता अर्थ ही ठकी, म्हणजे तू ठकी ना, बरोबर.
एक चीज एकच मारला डोळा.
तू डोळा डोळा का बरं मारला याला?
माझा नवरा आता आहे, मी टकी नाही आहे.
हा माझी बायको आहे ती.
मग तुला कसं काय माहिती नाही ठकी कोण आहे?
मला काय माहिती?
का बरं माहित नाही तुला ठकी कोण आहे? मग
मला नाही सांग.
माहिती पाहिजे.
तो वारी तो वारी.
काला मला नाही माहिती. अहो तुम्हाला काय माहिती? हा मा नवरा, हा मा नवरा, तो नाही मा नवरा.
मग अनावर आहे का तो?
हा.
तुला माहिती का ठकी?
आत्ता मला कळलं.
ठकी माहिती का तुला?
थांबा थांबा साहेब, आता अहो ऐका ना, आत्ता मला कळलं का मी तुझा नवरा आहे हे वकिलाला माहिती आहे.
तुला ठकी माहिती का? त्याचं उत्तर दे.
पण तुला माहिती नाही तो नवरा पक्का आहे.
नाही नाही काही बोलले हो, माझ्या मनातलं बोलले, माझ्या आत्ता लक्षात आलं, आत्ता लक्षात आलं हिची खोड. मला सांग, वकिलाला माहिती आहे.
अरे तुला माहिती का हिने सकाळी डोळा मारला याला? तुला माहिती?
अहो ऐका ना, अरे बा
हिने डोळा मारला हे माहिती का तुला?
नाही ना, यावा तेच विचारतो वकील साहेब, वकील साहेब thank you, तुम्ही खूप महत्वाची बातमी मला आत्ता सांगितली.
तिला विचार, तिला विचार ठकीने डोळा का मारला?
आता या बा तुमच्या देखत मी मिलाई घेतो. हे बघ राधे, तुला राधे म्हणतो, इतक्या दिवस राधा म्हणत होतो प्रेमाने तुला, असं मी काय काय तुझ्यावर किती प्रेम करीत होतो.
जग मारायचं प्रेम करत होतो, चार चार रागा घेऊन येतो, मला सांगतो का लय प्रेम करत होतो.
अच्छा सर,
आत्ता माझ्या लक्षात आलं, वकिलाला ऐका ना, वकिलाला माहितीये का हा तुझा नवरा आहे, मग मला का माहिती नाही?
मला पण माहिती.
मा मा त्या पाय तिला पण माहितीये
काय?
यो तुमचा नवरा आहे.
हा तुझा नवरा आहे.
माझा नाही बाई तो नवरा आहे माझा नवरा. तुमच्या डोक्यात काय काय नाही पडलंय?
हा का
मग आता नवरा काय का मला काय माहिती.
तुला तो मग तुला तुला माहित होत की तुझी सवत आहे?
अगं बाया, कसं करू ग बाई, मला नाही माहिती.
ही काय बोलली नवरा आहे, मग मा नवरा आहे.
काय इतक्या दिवस तुझ्यावर भरोसा ठेवला मी.
अय बाई, अय
मला फारकत नाही द्यायची घरी.
नाही द्यायची का, नाही द्यायची का फारकती?
मला फारकत घ्यायची तुझ्याजवळ.
अय, ही तुझी सवत तुला काही देणार नाही.
हा
ही सवत म्हणलं मी असिस्टंट ठेवले.
म्हणजे म्हणजे यांचं मॉडेल आहे का ती?
मग ती बोलली ना तू आता.
काय चाललंय तुमचं चालेल? आतापर्यंत मी सहन केलंय.
अगं पण तू ते तीरथ माणसाला मारती का बरं? तो नवऱ्याला मारला.
अगं बाई, तो नाही ना माझा नवरा. काय डोक्यात फरक पडलाय का? हा माझा नवरा. किती वेळा सांगितलं बाबा तुला, दिसेना का? काय तुटले तो पाहिलं?
ए राधा, तुला
तू विसरले का मला?
अरे बाबा, तो नाही ना माझा नवरा. तू काय येणार का बा?
ए राधा, तुला एक चूक सांग तुला.
ए जाऊ दे, तुमची केस काय सांगा मला, जा बरं निघून.
ए वकील साहेब, आम्ही केस नाही सांगते, आता एक म्हण सांगतो.
सगळे सगळे जा बरं. तू मला एक सांग, ते जा.
ए
तू डोळा मारला सकाळी बाबराला, ते का बरं मारला?
अरे बाबा, माझा नवरा आता आहे ना, डोक्यात मोडला का तू बी आता?
राधा आहे ना,
हा.
अवदास आहे.
मग तू डोळा मारलाच नाही ना, मग तू काय बोल राहील डोळा मारला?
नाही ना बाबा, मी नाही ना मारलं डोळा. मी काय म्हणलं तुला डोळा मारला?
मग तू आली काय नाही इकडं?
तुझ्या बाबा जाऊन भारतात घ्यायला आले.
अ, जाऊ दे, तुम्हाला खोकला ते पाणी घ्या, पाणी घ्या.
याच्याजवळ याच्याजवळ फारकत घ्यायची गरज काय तुला?
मग मग
तो नवरा आहे ना, फारकत कोणाची घ्यायची बाई?
ते आप- दुसऱ्या वकिलाकडे द्यायची.
वकील साहेब, आम्ही नंतर.
माय थांब, ठकीची फारकत झाली का?
हा?
ठकीची फारकत झाली का?
ए बाबा, अरे मला की नाही माहिती रे.
नाही.
मी या नवऱ्याची फारकत घ्यायला आली. हा एक हा चार चार रांडा घेऊन येतो त्या आता सुद्धा बॅग भरून चाललाय.
नाही थकी नाही माहिती, मग काय माहिती सर, काय काढून त्यांना.
ए येडपट, तुला याच्याकडूनच फारकत घ्यायची आहे का? म्हणजे हात वर.
मला नाही घ्यायची पाहिजे, मी दुसरा वकील
हा
ए बाई,
पाहिजे.
हा हा, नाही नाही भाऊ.
ओय, तू दोन दोन नवरे, दोघं नवरे म्हणून राहिली तू.
नको नको बाबा, आम्हाला यायचं नाही.
तुला दोन दोन बाया माणसाला फसवण्याची केस टाकतो त्यावर मी.
नको टाकू बाबा, चाल.
ए बरं, दुसऱ्या वकिलाकडून घ्यायची ना फारकत?
हा, चाल चाल.
ठीक आहे, हो येतो आम्ही, नमस्कार.
काय त्याला हात धरून चाल.
उद्या कोर्टात हजर व्हा.
आम्ही ए असे छप्पन वकील पाहिले,
हा,
ए बाबा चाल.
आम्ही दुसऱ्या वकिलाकडून फारकत घेतो आता.
ए बाबा चाल.
काय तो तोंड पाहून आमची झक मार.
ए बाबा चाल.
सर, तर तुम्हाला काय
तुला आवडला का तो एवढा पाहू राहील त्याच्याकडे?
सर, मला आवडला म्हणजे नाही का, तो लईच ज्ञानाच्या गोष्टी शिकवत होता, तुमच्यापेक्षा हुशार वाटला.
हम्म. हा, एक मिनिट, ते ठकीन डोळा कोणाला मारला? हि- हिने मारलं होतं तुला डोळा?
याला या याला हा.
त्याला मारला ना, आणि मग तुझ्यावर नाही केस होणार, ती त्याच्यावर होईल.
त्याच्यावरच करा.
हा, मग जाय तू तू हा, त्याच्यावर केस करतो मी.
तो आता निघून गेला ना मग. येऊ का?
हा.
मी पण जाऊ का सर त्यांच्याकडे?
मी त्याच्या बायकोकच पाहत होतो खरं.
हा का?
हा.
हा, मग तू रिस्पेक्ट केली बाय, तू जाय.
रिस्पेक्ट करते बायची. मी पण जाऊ घ्यायचं मागं असं.
हा, तू कशाला? हे कोणली?
हम्म.